घट्ट पिठलं बनवण्यासाठी अशा पद्धतीने वड्या पाडून घेण्यासाठी मी बनवते त्या पद्धतीने पिठलं बनवलं तर ते खूप छान आणि टेस्टी होतं. तुम्ही नक्की करून बघा. बघा किती छान वड्या पाडल्यात. यासाठी लागणारं साहित्य मी आता तुम्हाला सांगणार आहे. पाच ते सहा मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे जिरे टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे पाणी घालून. कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यात आता तीन चमचे तेल घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. वाटलेलं वाटण घालायचं आहे. साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे. मीठ घालायचं आहे. आणि त्याला चांगली उकळी येऊन कमी गॅसवर पीठ टाकून हटून घ्यायचं आहे आणि असं कढईला पसरून घ्यायचं आहे. चार पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. खूप छान पिठलं होतं, नक्की करून बघा.